स्वयंपाकात स्वादाची जान, डीएम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डीएम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डीएम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डीएम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डीएम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डीएम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये 15 नोव्हेंबर 2025 रोजी रात्रीच्या वेळी अयोध्या कॉलनी इथल्या केसरवाणी यांच्या बंगल्याचं कुलूप तोडून 10 तोळे सोन्याचे दागिने, 1 किलो चांदी आणि रोख रक्कम असा एकूण 12 लाखांचा मुद्देमाल घरफोडी करून चोरी करून नेल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी आकाश राजेंद्र देशिंगे, राहणार शहापूर आणि त्याचा साथीदार यांना भारतीय न्यायसंहितेचे कलम 305 अ, 331(4), 3, 5 या कलमांतर्गत आरोप ठेवून अटक केली होती. अटक केल्यानंतर पोलिसांनी आरोपींना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी इचलकरंजी यांच्या न्यायालयात हजर केलं असता आरोपींना एक दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. यानंतर आरोपींची न्यायालयीन कोठडी मंजूर करण्यात आली. आरोपींची न्यायालयीन कोठडी मंजूर झाल्यानंतर आरोपीच्या वतीनं त्याचे वकील ॲडव्होकेट रियाज रफिक बाणदार यांनी जामीन अर्ज दाखल केला होता. या जामीन अर्जावर सुनावणी होऊन आरोपीतर्फे वकील रियाज बाणदार यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायालयानं योग्य त्या अटी आणि शर्थींवर आरोपीचा जामीन मंजूर केला. जामीन अर्जाच्या सुनावणी कामी ॲडव्होकेट रियाज बाणदार यांना ॲडव्होकेट यासीन पेंढारी, ॲडव्होकेट सचिन कोरवी, जैद मुल्ला, अझीज नदाफ, जिज्ञासा तमायचे, साहिल शेख, परवेज मुजावर, सुवर्णा जाधव यांनी सहकार्य केलं.